नमस्कार. काम किंवा अभ्यासात मोटिवेशन हरवलंय हो? तर आज मी सांगणार आहे एक सायंटिफिक हॅक, गोल व्हिज्युअलाइजेशन. सायकोलॉजीवर आधारित ते तुम्हाला कायम प्रेरित ठेवेल आणि टास्क पूर्ण करण्यासाठी मदत करेल. PositivePsychology सांगते, गोल व्हिज्युअलाइज केल्याने ब्रेन डोपामाइन रिलीज करतो, ज्यामुळे मोटिवेशन वाढते. बंडुराची Self-Efficacy थिअरी म्हणते, स्वतःला यशस्वी पाहिल्याने आत्मविश्वास वाढतो आणि फ्लो स्टेट त्यासाठी आवश्यक असणाऱ्या कामामध्ये गुंतवून ठेवून आपला आनंद वाढवते. मराठी सिनेमामधलं एक उदाहरण पहा. विश्वास, एक डिप्रेस्ड शिक्षक अपयशाने खचलाय. तो डोळे बंद करतो आणि स्वतःला नटसम्राटमधल्या गणपतरावासारखा इमॅजिन करतो. स्टेजवर उभा राहून तो आपल्या शहाणपणाने विद्यार्थ्यांना प्रेरित करतो. फेल्युअर फिअर्सला धैर्याने हरवून तो लिगसी लॅम्प हातात धरतो, जे की आशेचं प्रतीक आहे. इथे निराशा संपली आणि प्रेरणा जिंकली. नटसम्राटमधलं हे उदाहरण तुमच्या हृदयाला भिडेल. तर हे कसं कराल? डोळे बंद करा, गोल इमॅजिन करा, जसं की एक्झाम टॉप केले आहे किंवा प्रमोशन मिळालं आहे. त्या यशाचा आनंद फील करा. रोज हे पाच मिनिटं करा आणि मोटिवेशनला मॅनिफेस्ट करा. ही सायंटिफिक हॅक तुमचं लाईफ बदलू शकते. ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं आणि लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.